राज्यातील सर्वात मोठ्या धरणांपैकी दुसऱ्या क्रमांकाचं ujani dharan हे दुष्काळाच्या वाटेवर आहे. ujani 44 वर्षांचा इतिहास मोडीत काढत सर्वात नीचांकी पातळीवर पोहोचलंय. त्यामुळे शेतकऱ्यांपासून कारखानदारांपर्यंत सगळ्यांचेच धाबे दणाणलेत. पाहूयात एक विशेष रिपोर्ट.
सोलापूर, नगर, धाराशिव यासह पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर तालुक्याला जीवनदायी ठरलंय ते भीमा नदीवरचं ujani dharan. मात्र याच ujani धरणाच्या घशात कोरड पडली आहे. ujani धरणात केवळ उणे 59.49% म्हणजेच एकूण क्षमतेच्या 31.87 TMC इतकाच पाणीसाठा आहे. त्यामुळे उजनीवर अवलंबून असणाऱ्या सोलापूरकरांसह इंदापूर तालुक्यातील शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे.
परिस्थिती अशी आहे की आमचं सध्याच्याला आता सगळं बंद पडलेलं आहे. जेवढ्या जे चाऱ्या बिऱ्या काढून जे शेतकरी अपदत होता, आता कुठेही पाणी राहिलेलं नाहीये. आणि सध्याची परिस्थिती अशी आहे की आमच्यापाशी पैसा बी नाहीये आणि पाणी बी नाही, अशी आमची सध्याची शेतकऱ्याची अवस्था आहे. तर पाईप जरी जोडायला गेलं तरी गावातून आमचं जीव जायला धोका आहे. त्यामुळं सध्याच्याला बरंच 60% शेतकरी हा सध्या सोडून देऊन बसलेला आहे. त्यामुळं त्या पाण्याच्या नियोजनमुळं आमच्या शेतकऱ्याला फटका बसलेला आहे. आम्ही धरणग्रस्त असून आमचा काही उपयोग नाहीये.
60% ujani dharan भरून सुद्धा ह्या वर्षी अशी गंभीर परिस्थिती निर्माण का झाली ह्याचा विचार केला असता सरकारने ujani धरणावरती वेळी लक्ष न दिल्यामुळे धरणाची आता जी अवस्था अशी झालेली आहे, त्याचा फटका शेतकऱ्यांना भरपूर मोठ्या प्रमाणात बसलेला आहे. आज बऱ्यापैकी 70-80% वॉटर सप्लायच्या पाईपलाईनी शेतकऱ्यांच्या बंद पडलेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची पिके आता जळून चाललेली आहेत. ह्यावर शासनाने त्वरित निर्णय काहीतरी घ्यायला पाहिजे, कारण ते गाळ काढण्याची आवश्यकता आहे. गाळ काढल्यानंतर पाणी साठवण क्षमता वाढेल आणि भविष्यात लोकसंख्या वाढी असेल किंवा पाण्याची मागणी वाढली ते पाणी पुरू शकेल.
उजनीची ही अवस्था आहे तर औज आणि चिंचपूर बंधाऱ्याची काही वेगळी परिस्थिती नाहीये. उलट उन्हाळ्यात पाण्याच्या आवर्तनामुळे धरणच रिकामं होतं.
ujani गेल्या वर्षी निसर्गाने साथ न दिल्यामुळं 61% भरलं गेलं. प्रत्यक्षात उजनीमध्ये पाण्याचा साठा हा 96 TMC झाला. दुर्दैवानं शासनाच्या ठिसूळ आणि जी पाणी वाटप समिती आहे उजनीवरती जलाशयावरची, त्या पाणी वाटप समितीलाच ह्याचा अभ्यास नसल्या कारणानं आणि सोलापूरच्या पिण्याच्या पाण्याच्या नावाखाली याचा इतका अतोनात गैरवापर केला गेला. या पाण्यामुळं काय परिणाम होतील याचा अजिबात न विचार करता त्यांनी फक्त सोलापूर पिण्याचं पाणी एवढं डोळ्यापुढं ध्येय ठेवलं आणि त्यामुळे उजनीचं पूर्णतः पाणी वाटपाचं जे नियोजन आहे ते पूर्ण कोलॅप्स झालं. आणि आज शेतकऱ्याची नव्हे तर सर्वच्या सर्व उजनी जलाशयावर असणाऱ्या जवळपास 200 ते 300 वॉटर सप्लाय आहेत, सर्वच्या सर्व वॉटर सप्लाय बंद पडल्या.
जेव्हा उजनी धरण 100% क्षमतेनं भरतं तेव्हा उजनी धरणात 117 TMC पाणीसाठा मावतो. यापैकी 63 TMC पाणीसाठा हा मृत पाणीसाठा म्हणून ग्राह्य धरला जातो, तर उर्वरित 54 TMC पाणीसाठा हा जिवंत पाणीसाठा म्हणून ग्राह्य धरला जातो. सध्या उजनी धरणात एकूण पाणी क्षमतेच्या केवळ 31.87 TMC इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे उजनीवर अवलंबून असणाऱ्या सर्वांचेच धाबे दणाणलेत.
उजनी
सोलापूर जिल्ह्यातील बहुतांश साखर कारखाने अवलंबून आहेत. तर याच धरणावर सोलापूर जिल्ह्यातील माढा, करमाळा, पंढरपूर आणि पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील हजारो हेक्टर शेती अवलंबून आहे. यावर्षी उजनी धरण 12 ऑक्टोबर रोजी 60.66% भरलेलं होतं. म्हणजे उजनी धरणात 96.15 TMC इतकाच पाणीसाठा होता. मात्र केवळ 4च महिन्यात 32.50 TMC पाणीसाठा संपला गेला आणि 21 जानेवारी 2024 रोजी उजनी धरण 4 महिने अगोदरच मायनसमध्ये गेलं. यंदाच्या उन्हाळ्यात तर 44 वर्षाचा इतिहास उजनीनं मोडीत काढत निचांक पाणी पातळी गाठल्यानं सर्वांचीच झोप उडाली आहे. याला कारण ठरलंय मागील वर्षी अपुरा झालेला पाऊस, उजनीच्या पाण्याचं ढासळलेलं नियोजन आणि पिण्याच्या पाण्याच्या नावाखाली सोडण्यात येणारा बेसुमार पाणीसाठा. त्यामुळं आता पावसाळा सुरू होऊन उजनी पुन्हा भरणार का याची चिंता सर्वांनाच आहे. सध्याची परिस्थिती पाहता उजनीवर अवलंबून असणाऱ्या सर्वांनाच याची मोठी किंमत मोजावी लागणार आहे. Devara Khunde, NDTV Marathi, Ujani, Indapur.